नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणानगरमध्ये गुणवत्तेचा गौरव. शिक्षण हीच खरी समृद्धी आहे याचे जिवंत साक्ष देत ए बी पी शिक्षण समूहाने यंदाही गुणवत्तेची परंपरा जपली. वारणानगर येथील ए बी पी शिक्षण समूहाच्या विविध शाळांतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. ए बी पी शिक्षण समूहातील Warna Vidyaniketan, Abasaheb Patil junior college of science आणि Yashoka international C B S E school या संस्थांमधील विद्यार्थ्यांनी दहावी व बारावी परीक्षांमध्ये शंभर टक्के निकाल देत संस्थेची गुणवत्तेची परंपरा कायम ठेवली. विशेष कौतुकास पात्र ठरला तो शिवराज उमेश कदम या विद्यार्थ्याने दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवत पारगाव केंद्रात प्रथम आणि संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात द्वितीय क्रमांक पटकावत आपल्या शाळेचा व पालकांचा नावलौकिक वाढवला. शाळेतील एकशे अकरा विद्यार्थ्यांपैकी अकरा विद्यार्थ्यांनी नव्वद टक्क्याहून अधिक गुण मिळवले असून अनेक विद्यार्थ्यांनी पंच्याहत्तर टक्के ते पंच्याऐंशी टक्के दरम्यान गुण संपादन करत उज्ज्वल यशाची नोंद केली. त्याचबरोबर N M M S P M यशस्वी राष्ट्रीय शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांचा सत्कारही माननीय आमदार डॉक्टर श्री विनयरावजी कोरे सावकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. या यशानंतर आयोजित सत्कार सोहळ्यात संस्थेचे अध्यक्ष ए बी पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या यशाचे श्रेय त्यांची मेहनत, शिक्षकांचे मार्गदर्शन आणि पालकांच्या सहकार्याला दिले. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छाही दिल्या. कार्यक्रमाला संस्थेचे सचिव अमोलकुमार पाटील, राजलक्ष्मी पाटील, संचालिका आकांक्षा पाटील, प्राचार्य एस आर पाटील, प्राथमिक विभाग मुख्याध्यापिका स्मिता भोसले, सी बी एस ई स्कूलच्या प्राचार्य वृषाली मगदूम, ज्युनियर कॉलेज विभाग प्रमुख मीनल मोहिते, माध्यमिक अनिवासी विभाग प्रमुख प्रमोद चव्हाण तसेच विविध पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्याने गुणवत्तेच्या दिशेने वाटचाल करणाऱ्या नव्या पिढीला प्रेरणा दिली हे निश्चित. ग्रुप ऑफ मीडिया, गुणवत्तेच्या प्रत्येक यशामागचं सत्य तुमच्यापर्यंत.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.